नमस्कार मित्रांनो, infinity spardha pariksha अकॅडमीच्या या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो बघा, लोकसत्ताच्या अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या त्यांच्या एक बातमी प्रकाशित झाली. MPSC पूर्व परीक्षेबाबत मोठी अपडेट, अखेर तारीख म्हणजे तारखेबाबत जे लोकसत्ताचे सूत्र आहेत तर त्यांनी काहीतरी माहिती MPSC कडून काढलेली आहे आणि त्याच्यानुसारच त्यांनी एक शक्यता वर्तवलेली आहे की MPSC पूर्व परीक्षा ही कधी होऊ शकते. बघा, आता पंचवीस ऑगस्टला होणारी पूर्व परीक्षा ही पोस्टपोन झालेली आहे. मग त्यांनी यथावकाश लावून दिलेला आहे. मग आता आपल्याला हे पण कळत नाही की परीक्षा कधी होणार आहे. तसेच ज्या कृषीच्या दोनशे अठ्ठावन्न जागांचा जो मामला आहे तर त्याचं नेमकं काय होणार आहे. त्यांनी ट्विट केलं होतं की आम्ही ऑक्टोबरमध्ये घेऊ, कारण की आधीचा एक जी आर होता, पण तो जी आरच आता रद्द झाला. मग कृषीवाल्यांची सेपरेट एक्झाम होईल का, त्यांना या राज्यसेवेमध्ये ऍड केलं जाईल? मग राज्यसेवेमध्ये जर ऍड केलं जाईल तर परीक्षा नेमकी कधी होईल या संबंधीची माहिती यांनी जे आहे लोकसत्ताच्या टीमने देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तेच आपण आज जे आहे तर ते बघणार आहोत. आणि ही सर्व इन्फॉर्मेशन ही यांचीच आहे, यांनीच त्यांच्या सूत्रानुसार ही माहिती काढलेली आहे. बघा, आगामी आगामी विधानसभा निवडणुकांमध्ये विद्यार्थ्यांचा रोष ओढून घेणे टाळण्यासाठी राजकीय पक्षांकडून आलेल्या दबावामुळे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने अखेर पंचवीस ऑगस्टची होणारी राज्यसेवा पूर्व परीक्षा चौथ्यांदा पोस्टपोन केली. बघा, पहिले I think अठ्ठावीस एप्रिलला होणार होती, नंतर सहा जुलै झाली, नंतर पंचवीस ऑगस्ट. ओके, तर अशा पद्धतीने वेगवेगळ्या डेटमध्ये ही परीक्षा जी आहे तर ती होणार होती, तर तिला पुन्हा आता पोस्टपोन जे आहे तर ते करावं लागलेलं आहे. राज्यसेवेसाठी दोन लाख पंचवीस हजार अर्ज आलेले होते आणि याच्यापैकी त्यांचं असं म्हणणं आहे की फक्त पाच हजार जे मुलं होते तर त्यांची पंचवीस ऑगस्टला I B P S exam होती. तर यांचं लोकसत्तांचं असं म्हणणं आहे की पाच हजार मुलांसाठी जी परीक्षा रद्द करण्यात आली, रद्द नाही पोस्टपोन करण्यात आली, आता ही परीक्षा कधी होईल याचा एक गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि याच्या संबंधी महत्वाची माहिती MPSC मधील सूत्रांनी दिलेली आहे. बघा, कोणी दिलेली आहे? MPSC मधील सूत्रांनी. कोणाला दिलेली आहे लक्षात घ्या मित्रांनो, ही पूर्ण माहिती लोकसत्तामध्ये जे आहे तर ते आलेले, थोडा रेप्युटेड न्यूजपेपर आहे, आपण काही कोणताही न्यूजपेपर घेऊन ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली नसते. लोकसत्ता जो आपण MPSC चे विद्यार्थी नेहमी वाचतात त्याच न्यूजपेपरमध्ये आलेली ही माहिती आहे. पुढे, कृषी सेवा परीक्षा स्वतंत्र होणार का हा एक महत्वाचा डाऊट आहे, कारण की आयोगाने असं सांगितलं की आम्ही ऑक्टोबरमध्ये ही परीक्षा घेऊ ट्विट करून, पण जो ज्या जी आर मुळे त्यांना असं करावं लागलं तो जी आरच आता रद्द झालेला आहे. पण आयोगाने मागणी पत्र पण परत पाठवून दिलं सरकारकडे. मग आता कृषी संदर्भात एक अशी परिस्थिती निर्माण झाली मित्रांनो की काहीच कळायला मार्ग नाही आणि आता याच्यावर क्लॅरिफिकेशन फक्त आयोग जो आहे तर तो देऊ शकतो.
आता इथं महत्वाचं आहे, यांनी इथं तारखेसंदर्भात महत्वाची हे दिलेली की परीक्षा डायरेक्ट डिसेंबर पर्यंत जाऊ शकते असं त्यांनी एक भाकीत वर्तवलेले. कसं वर्तवलेले पाहूया. MPSC राज्यसेवा परीक्षेची तयारी पूर्ण झालेली होती आणि खरंच आहे मित्रांनो, इव्हन दो ते प्रश्नपत्रिका देखील सेंटरवर म्हणजे जिथून नंतर सेंटरकडे जातात तर तिथं ते कलेक्ट व्हायला सुरुवात झाली ती जिल्हा लेवलला. सर्व प्रश्नपत्रिका केंद्रावर पोहोचल्या असून कधीही परीक्षा घेणं शक्य आहे. मात्र असे असले तरी आगामी विधानसभेच्या निवडणुकींचा फटका परीक्षेला बसण्याची शक्यता आहे. पण बघा मित्रांनो, ऑलरेडी सरकारने काय केलेलं आहे की थोडंसं म्हणजे मॅनेजमेंट करून आणि निवडणूक आयोगाने देखील आपली निवडणूक थोडीशी पुढेच घेतलेली आहे, म्हणून आपल्याला अजून वेळ आहे, MPSC ला वेळ आहे. MPSC पाहिजे असेल तर सप्टेंबरमध्ये किंवा ऑक्टोबरमध्ये कधीही ही जी परीक्षा आहे तर ती घेऊ शकते. पण यांचं काय म्हणणं आहे की निवडणुकीदरम्यान कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, म्हणूनच त्यामुळे आता आता बघा ही लाईन त्यांनी काय म्हटलेली, आता राज्यसेवा परीक्षा विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर होणार असल्याचे सूत्रांनी सांगितलेले आहे. म्हणजे लोकसत्ताला जी माहिती मिळालेली त्याच्यानुसार ही परीक्षा, कारण की निवडणुका नोव्हेंबरमध्ये होतील आणि त्यांचा निकाल डिसेंबरमध्ये लागेल, म्हणूनच त्यांचं असं म्हणणं आहे की ही परीक्षा डायरेक्टली डिसेंबरमध्ये सुद्धा जाण्याची शक्यता आहे जर निवडणुकींच्या आचारसंहिता आणि निवडणुकींमध्ये अटकलं तर. याला असं म्हटलं जातंय, तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना की ऑक्टोबर महिन्यामध्ये आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. पंधरा एक ऑक्टोबर नंतर आचारसंहिता लागून जाईल. तरी पण आयोगाकडे थोडा वेळ आहे. आयोगाला विनंती आहे की आयोगाने लवकरच सप्टेंबर ऑक्टोबर कोणतेही लवकर परीक्षा ही घेऊन टाकावी, कारण की ऍड यायला एक वर्ष होऊन जाईल जवळपास, कारण की डिसेंबर मध्ये ऍड आलेली होती मित्रांनो, लक्षात घ्या तुम्ही, दोन हजार तेवीस डिसेंबर एकोणतीस तीस डिसेंबरच्या आत जाहिरात आलेली होती. तर विचार करा की एक जाहिरात आल्यानंतर एखादी परीक्षा डायरेक्टली एका वर्षाने होऊ शकते, असं हे एक बेकार एक्झाम्पल जे आहे तर ते येऊन जाईल, सेट होऊन जाईल. म्हणूनच आयोगाने लवकरच याच्यावर तोडगा काढावा आणि तारीख जी आहे तर ती जाहीर करून टाकावी आणि कृषीची देखील जे काही मागणी असेल तर ती व्यवस्थित पद्धतीने करून घ्यावी, कारण की खूप सारे विद्यार्थी जे आहे तर ते खूप वर्षापासून जे आहे तर ती वाट पाहत आहेत आणि त्याच्यात त्याच्यात पंचवीसचा नेमका शेवटचा पॅटर्न आहे आणि पंचवीस सोबतच जे आहे तर ते असं होऊ राहिलं. तर आयोगाने याच्यावर लवकरच क्लॅरिफिकेशन द्यावं. ही बातमी एका चांगल्या न्यूजपेपरमध्ये आलेली होती म्हणूनच तुमच्यापर्यंत पोहोचवणं हे गरजेचं होतं. अशाच पद्धतीच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.